मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव आणि पूर्ण काउंटिंग झाल्यानंतर त्यांच्या निकालाच्या बाबतीत मी बोलणार आहे परंतु आनंदाचा क्षण आहे या ठिकाणी तमाम आमच्या सर्व मतदारबंधूचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीनं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्या भरवश्यावर जो काही माझा विजय होणार आहे सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या भविष्यावरचा विजय आहे पंधरा वर्ष झाले मी कोणत्याही सत्तेवर नसतानासुद्धा मी माझ्या सर्व तमाम युवा मित्रांना एकच सांगू इच्छितो की मनात इच्छाशक्ती असली आणि आपली काम करण्याची प्रवृत्ती असली तर आपण काही घडू शकतो हे त्याचं सारखं जो उदाहरण राहणार आहे म्हणून आपण एखाद्या पराभवाला म्हणजे खचून न जाता त्या जा ठिकाणी उमेदीने जर लोकांची सेवा केली तर खूप निश्चितपणे सहकार्य करतात कोणाला <tatsal">: आहे तुमचं विजयाचा श्रेय आमच्या तमाम मतदारबंधूंना या ठिकाणी मी देतो आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी देतो ज्या पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकला त्यांना सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अनेक दिग्गजांनी इथे तळ ठोकलेला होता मुख्यमंत्री या ठिकाणी होते आणि सर्व आमदार महायुतीचे आहेत कसा विजय आपल्याला हा सुकर करतो हा जनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय आहे कोण म्हणते की धनशक्तीच्या विरोधात कोणी निवडून येऊ शकत नाही परंतु या ठिकाणी यवतमाळ वाशिमच्या जनशक्ती ज जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेला आहे की सहा आमदार युतीचे आहे पालकमंत्रीसुद्धा आहे मुख्यमंत्री चार वेळा या ठिकाणी येऊन गेले एक वेळा मुक्कामी या ठिकाणी राहिले त्यांनी मंगळूळपीरमध्ये सात तास ते त्या ठिकाणी होते आणि प्रचंड आमच्या शिवसेनेच्या लोकांनीसुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा फोन केले परंतु सुद्धा कोणत्याही आमिषाला बळी न पडता सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत ठाम राहिले उद्धव साहेबांसोबत ठाम राहिले आघाडीसोबत ठाम राहिले त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो लोकसभा आपण जिंकले आता पुढचं लक्ष काय आहे आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर पुढचं लक्ष साही विधानसभेमध्ये आमचे आघाडीचे जे उमेदवार राहतील ते सहाच्या सहा उमेदवार कसे निवडून आणता येईल याच्यासाठी मात्र यवतमाळ वाशिम लोकसभेत मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव